नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Nikhil Lasure, syngenta इंडिया कंपनीचा सांगली कोल्हापूर या जिल्ह्याचा प्रतिनिधी. तर आज आपण आलो आहे कवठे ना नागाव या गावी. आपल्याबरोबर प्रगतशील शेतकरी आहे. तर त्यांनी आपलं सिंजेंटाचं जे नवीन प्रसारित वाण केलं आहे कारले या पिकामध्ये वल्लभ या वाणाची लागवड केली होती. तर आपण त्यांचं या वाणाबद्दल मनोगत जाणून घेऊ. दादा नमस्कार, तुमचं नाव?
नमस्ते. दीपक पाटील, नागाव,
दीपक पाटील, गाव नागाव, तालुका तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
वाळवा,
तुमचा मोबाईल नंबर?
शहाऐंशी झिरो पाच सतरा त्र्याण्णव तेहतीस.
सतरा त्र्याण्णव तेहतीस. ओके. दादा, आपण जी व्हरायटी लावली ही कोणती लावली?
ही सिंजेंटा कंपनीची वल्लभ म्हणून कंपनी नाव आहे.
वल्लभ. हां, किती तारखेची लागवड आहे काय असा अंदाज?
लागवड मे एप्रिलची असते.
एप्रिलची लागवड आहे. ओके. आता या व्हरायटीत किती तोडे झाले आपले
रोज एक दिवस आड, आता रोजच चालू आहे.
रोज? तर एक किती दिवसाला चालू झाला आपला लागवड केल्यापासून?
लागवड रोपं तयार करून लावली होती.
हां,
रोपं लावल्यापासून दीड महिन्यात प्लॉट चालू.
दीड म्हणजे पंचेचाळीस दिवसात चालू झाला. तर तुम्हाला या वाहनाचं काय काय वैशिष्ट्य वाटलं?
त्या वाहनाचं वैशिष्ट्य जी बियातनं जे व्हायरस येतो त्याचं अतिशय प्रमाण कमी होतं.
ओके.
आणि आता जे बाकीचं बाजूला प्लॉट केला आहे त्याच्यापेक्षा व्हायरसचं प्रमाण ह्याला अतिशय कमी आहे.
इतर कंपनीचा आपण पण प्लॉट लावलेला त्याच्यापेक्षा, आणि उत्पादन सेटिंग वगैरे कशी?
लावलेलं आहे लावलेलं आहे. तर सुरुवातीला थोडं कमी होतं, पण आता त्याच्या डबल आहे ह्याला
हां, डबल उत्पादन म्हणजे त्या वाहनापेक्षा डबल उत्पादन देण्याची या वाहनाची कॅपॅसिटी.
क्षमता आहे.
आणि इतर तुम्ही जे मार्केटला हा जो माल तोडता हा कोणत्या मार्केटला नेता?
वडगाव, आष्टा, कोल्हापूर.
वडगाव, आष्टा, कोल्हापूर. यात व्यापाऱ्यांची काय पसंती या वाहनाला, कसं काय व्यापाऱ्यांचं म्हणणं काय?
मार्केटपेक्षा जागेवरच माल जास्त जातो.
मागे तुमचा माल व्हरायटी चांगली असल्यामुळं माल चांगला आला, माल चांगला आल्यामुळं व्यापारी जागेवर माल घेऊन घेऊन जात आहे.
जागा जागा माल
आणि इतर वाहनापेक्षा रोगप्रतिकार क्षमता जास्त आहे. प्रत्येक तोड्या म्हणजे रोजच तोडावं लागतं हे वाण. आणि सेटिंग खूप चांगली, इतर वाहनापेक्षा सेटिंग चांगली. फळातला काटे एकदम आकर्षक हिरवा कलरचं फळ आहे. आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता दादा? इतर शेतकऱ्यांना काय सांगताल या वाहनाविषयी?
एक एक नंबर वाहन आहे. वाहनात विशेष नाही. आतापर्यंत मी दोन तीन प्रकारचे वाहन केले, त्याच्यात हे सगळ्यात स्टँडर्ड असणारं वाहन आहे.
ओके. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, सेटिंग दाखवा. धन्यवाद दादा.